नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
नाही, सुनील तटकरे, सुनील सुनील
तटकरेंकडे जाणार आहेत का? अमित शहा तटकरेंकडे जाणार आहेत.
हो, आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं.
तटकरेंच्या घरी जाणार.
तर त्यांनी तिथंच ते असल्यामुळं, कारण मला मुंबईतनं आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती, परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सीएमला, दोन्ही डीसीएमला, नंतर त्या भागातले मंत्री या नात्याने आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम झाला.
ते डिस्टर्ब झाले.